नमस्कार, आपण पाहत आहात smart Maharashtra news. Smart fast news मध्ये पाहूयात तब्बल 24 घडामोडी. सोलापूर अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाचा कुंटणघाटावर छापा. ऐन दिवाळीत दुर्दैवी घटना, सिद्धेश्वर तलावात बुडून बालकाचा मृत्यू. नैराश्यातून प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेते आसिफ बसरा यांची आत्महत्या. सोलापूर जिल्हा ग्रामीण भागात नवीन 158 रुग्णांची भर, एकूण रुग्णसंख्या झाली 32,686. सोलापूर शहरात नवीन 27 रुग्णांची भर, एकूण रुग्णसंख्या झाली 9,874. मोठ्या थकबाकीदारांना 133 कोटींचं अभय, 10 लाखांवरील थकबाकीदारांची महापालिका तयार झाली यादी. कोरोनातून सावरती अर्थव्यवस्था, राज्याच्या तिजोरीत जमा झाले 1.14 लाख कोटी. राज्य सरकारकडून अंगणवाडी सेवकांना 2000 रुपयांची दिवाळी भेट. सीरम इन्स्टिट्यूटच्या कोविशिल्ड लसीची चाचणी अंतिम टप्प्यात, डॉक्टर रमेश भारमल यांची माहिती. देशात अर्थव्यवस्था वेगाने सावरतीये, देशभरात रेकॉर्ड ब्रेक जीएसटीचा परतावा, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचा दावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या धोरणामुळेच भारत मंदीच्या फेऱ्यात, राहुल गांधी. सणासुदीसाठी सुरू केलेल्या विशेष रेल्वे ऐन दिवाळीतच होणार बंद. डिजिटल जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी पोस्टमनद्वारे डोअरस्टेप सेवेला प्रारंभ. मुलांना शाळेत पाठवण्यासाठी पालकांचं संमतीपत्र बंधनकारक. शेतकरी सन्मान निधी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार 2000 रुपये. खेळ आता सुरू झाला, अर्णब गोस्वामी यांचा ठाकरे सरकारला थेट इशारा. जयंत पाटील यांनी फुकटात मिळालंय ते पचवावं, चंद्रकांत पाटील. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे महिलांना भयमुक्त महाराष्ट्राची ओवाळणी देणार का, चित्रा वाघ. महाराष्ट्रात एकूण 16 लाखांपेक्षा जास्त रुग्ण कोरोनामुक्त, रिकव्हरी रेट 92%वर. बाळासाहेब असताना जे मातोश्रीवर होत नव्हतं ते सुरू आहे, नारायण राणे. जानेवारी फेब्रुवारीत महाराष्ट्रात कोरोनाची दुसरी लाट येण्याची शक्यता. आयुष पुणे विभागीय कार्यालयात राष्ट्रीय आयुर्वेद दिन साजरा. सुप्रीम कोर्टाचा अवमान केल्याप्रकरणी कुणाल कामरा विरोधात खटला दाखल होणार. ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठी टीम इंडिया सिडनीत दाखल. आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.